मला वाटतं त्याला ईडी वगैरे काय कारणीभूत असण्याचं कारण नाही आहे. त्याला कारण आहे ते नेते कारणीभूत आहे. नेत्यांनीच पक्षामध्ये काय हालचाल आहे, पक्षामध्ये काय भूमिका घेतली जात आहे याचा आढावा घेऊन निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे. मी सुद्धा मागच्या काळामध्ये ज्यावेळेला काँग्रेससोबत आम्ही होतो त्यावेळेला भाजप सेनेसोबत जाऊ नये या मताचा मी इथे त्यावेळेला होत होतो सुरुवातीला. पण कार्यकर्त्यांनी सांगितलं की हीच हीच वेळ आहे, आपल्याला काँग्रेसने दगा दिलेला आहे, शिर्डीमध्ये हरवलेलं आहे, आपल्याला त्यांनी मंत्रिपद दिलं नाही आणि काँग्रेस फक्त बोलण्याचं काम करते, त्यामुळं आपण बी जे पीसोबत शिवसेनेसोबत जाण्याचा निर्णय घेतला पाहिजे असं कार्यकर्त्यांनी मला सांगितल्यानंतर मी माझी भूमिका बदलली आणि मी त्यांच्यासोबत आलो. तसं शरद पवारांनी सुद्धा दादा काय म्हणतायत, बाकीचे आमदार काय म्हणतायत त्याचा विचार करून जर अगोदरच निर्णय घेतला असता तर ही वेळ पवार साहेबांवर आली नसती आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती ही वेळ आली नसती. त्यांनी जर याच्यासोबत बी जे पीसोबत आला केला असता तर त्यांच्यावर सुद्धा ही वेळ आली नसती. त्याला हे नेते जबाबदार आहेत असं आपलं मत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.